मित्रांनो, नुकताच Bigg Boss Marathi fame Ankita Walawalkar व कुणाल हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकलेले आहेत. या दोघांच्या लग्नाला मराठीतले अनेक कलाकार उपस्थित होते, पण यामध्येच आता चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे बिग बॉस मराठीचा विनर Suraj Chauhan हा अंकिताच्या लग्नाला का नाही उपस्थित झाला? अंकिता ज्याला भाऊ म्हणतेय तो सूरज का नाही लग्नाला आला, असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. पण यावरती काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, बिग बॉस मधील अंकिता व सूरज यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडलेली. ते भाऊ बहिणीचे नाते प्रेक्षकांना खूपच आवडलेले. अंकिताच्या लग्नाला सूरज हा का नाही आला असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. परंतु याबाबत असं आहे की सूरज हा त्याच्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. अंकिता हिने सूरजला 2 वेळा लग्नाचं आमंत्रण दिलेलं, तेव्हा तो शूटिंगमध्ये व्यस्त असल्याचं त्याने अंकिताला सांगितलेलं आहे. पण सूरज हा चित्रपटाचे शूटिंग संपल्यानंतर अंकिता व कुणाल यांना शुभेच्छा द्यायला त्यांच्या घरी जाणार असल्याचं त्याने सांगितलेलं आहे. नुकताच अंकिताने तिच्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये या संदर्भातली एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलेली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.